ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयवंत माध्यमिक विद्यालय मजलेचे डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक स्पर्धा परीक्षेत सुयश. बॉम्बे सायन्स टीचर्स असोसिएशन, मुंबई आयोजित 2025 मध्ये डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षेत जयवंत माध्यमिक विद्यालय मजलेने उत्तुंग यश संपादन केलं. या परीक्षेत इयत्ता नववीचे एकूण 11 विद्यार्थी यशस्वी झाले. त्यापैकी तीन विद्यार्थ्यांची पुणे येथील होणाऱ्या प्रात्यक्षिक परीक्षेसाठी सायली मिरजे, संस्कृती पुजारी, श्रावणी देसाई यांची निवड झाली. तर तन्मय बनकर, संस्कार आर्गे, श्वेता चौगले, आदित्य ठोंबरे, नम्रता रेडेकर, तेजस्विनी पाटील, संचिता जाधव, सुजल पाटील हे विद्यार्थी प्रमाणपत्र धारक ठरले. यशस्वी विद्यार्थ्यांचा विद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
यशस्वी विद्यार्थ्यांना बाळासाहेब माने शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजयसिंह माने, कार्याध्यक्ष विकास रावजी माने, जिल्हा परिषद सदस्य मनीषा माने, लोकनियुक्त सरपंच दीप्ती माने, मुख्याध्यापक जितेंद्र म्हैशाळे, विज्ञान विषय शिक्षक राजेंद्र शेट्टे, श्रीकांत पाटोडे, अविनाश खेंगट, रमेश वसगडे, प्रकाश पाटील, धोंडीबा वाघमोडे, दत्ता गुरव आदींचं मार्गदर्शन लाभलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगण्णा, मजले.